हाय हॅलो नमस्कार, या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आज ना आपण पाहणार आहोत वन पीस कसा कट करायचा आणि पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की वन पीस कसा शिवायचा. तर दोन्ही पण व्हिडिओ एकामागे एकच येतील, पार्ट 1 आणि पार्ट 2मध्ये. तर अशा पद्धतीने मी पूर्ण मार्किंग करून घेतलेलं आहे. छाती आहे 7.5 इंच प्लस 2 इंच मार्जिन घेतलं आहे. मुंडा आहे 5 इंच, 2.25 इंच गळा घेतला आहे किंवा 2 इंच घेऊ शकता थोडा थोडा. 10 ते 11 वर्षाच्या मुलीचा हा वन पीस आहे. आणि तुमच्या कस्टमरच्या उंचीप्रमाणे म्हणण्याप्रमाणे तुम्ही गळाची उंची घेऊ शकता. मुंडा घेतलेला आहे 5 इंच, कंबर आहे 6.5 इंच, टक्सला धरून आपण 2.5 इंच इथं मार्जिन केलेलं आहे फिटिंग लेवलचं. आणि अशा पद्धतीने कट करून घेतलेला आहे मी. आणि खूप सोपा आहे आणि लगेचच पटकन आपल्याला कटही होतो. आणि काही नाही, आपल्याला इथं काही जास्त प्रिन्स कट वगैरे काही करायचं नाही, फक्त वन टक्स द्यायचे आहेत. आणि वरचा ब्लाऊजचा जो भाग आहे ना तो तयार करून घ्यायचा आहे. तर इथं पहा अशा पद्धतीने आता जो काही अस्तर होतं ना, मी पूर्ण अस्तर घेतलेलं होतं 3 मीटर. 3 मीटरमधला आपलं अर्धा मीटर तर असंच जातं वरचं ब्लाऊज कट करण्यामध्ये. आणि जर तुम्हाला भाईला लावायचं असेल तर भाईलासुद्धा मग 1 मीटराचं, म्हणजे भाई आणि दोन्ही पण मिळून तेवढं जातं 1 मीटर भाई आणि वरचा ब्लाऊज. पण इथं मला भाईला अस्तर नव्हतं लावायचं. आता हे जे खालचं घेर आहे ना ते कट करायचं आहे आपल्याला. आता हे घेर पूर्ण उंची आहे ना, ह्याची आहे 44 इंच पूर्ण शोल्डरपासून तर पायापर्यंत, पण त्यातली आपल्याला 13 इंच उंची कमी करायची आहे, कारण आपण 13 इंच तयार 13 इंच उंचीचा ब्लाऊज कट केलेला आहे वरचा, कारण आपल्याला ब्लाऊज अगोदर कट करून शिवून नंतर आपल्याला खालच्या घेराला जोडावा लागतो, तर ते आपण कट करायचं आहे. आता इथे तुम्ही पाहिलं 44 वजा 13, तर आपण त्याच्यातलं बरोबर केलेलं आहे, 31 इंच उरलेलं आहे. ओके, तर मग ते आता 131 उंचीचे आपल्याला खालचा घेर काढायचा आहे. 31 प्लस आपल्याला आता हे साडीचा वन पीस करत आहे मी, तर आता खाली काट आहे त्याला तर आपण काही दुमडणार नाही आहेत, तर खाली आपल्याला मार्जिन नाही घ्यायचं आहे, फक्त 31 आणि आपल्याला 32 इंच घ्यायचं आहे. 1 इंच मार्जिन घेऊन 32 इंच. पण आता इथं काय करायचं आहे आपल्याला, अस्तर थोडं कधीही 2 इंचनी कमी घ्यायचं असतं, कारण अस्तर आपल्याला वरच्या आपलं जे काही फॅब्रिक असेल किंवा साडी असेल त्याच्या खाली आपल्याला अस्तर नाही दिसलं पाहिजे, फक्त आतमध्येच आपल्याला अस्तर गेलेलं पाहिजे. तर मग आता असं, तर आता हे जे काही होतं अस्तर त्याचं मी डबल फोल्ड केलं, त्यानंतर परत एकदा फोल्ड केलं. तर आता हे चार फोल्डमध्ये केलेलं आहे. आता आपल्याला एक पूर्ण पहिली कंबर टाकून घ्यायची आहे. तर आता कंबर काही जास्त नाही आहे, 26 इंच कंबर आहे. तर मी इथं 26 इंचाचा चौथा भाग कमरेचा टाकलेला आहे आणि 2 इंच आपल्याला मार्जिन सोडून द्यायचे आणि अशा पद्धतीने आपल्याला क्रॉसमध्ये लाईन करून घ्यायची आहे. पाहू शकता तुम्ही. आता इथं घेर करायला आपण अम्ब्रेला काय कटमध्ये सुद्धा करू शकतो, पण अम्ब्रेला कटमध्ये अजून थोडा कपडा जास्त लागला असता. तर आपल्याला हे अशा पद्धतीने घेर तयार करायचं आहे. अशा पद्धतीने खूप छान अशा पद्धतीने हा घेर पूर्ण तयार होतो आणि अम्ब्रेला साईजमध्येच छान अशा पॅटर्नमध्ये आपल्याला घेर मिळून जातो. अस्तरही थोडं आपल्याला कमीच लागतं याच्यामध्ये. जर तुम्हाला गोल पॅटर्नमध्ये हवा असेल तर ते सुद्धा आपण लवकरच करूया, तुम्हाला सांगेन मी गोल पॅटर्नमध्ये सुद्धा, म्हणजे अम्ब्रेला गोलमध्ये सुद्धा ड्रेस वन पीस काही असेल ते कसा कट करायचा. तर इथं पहा 2 पार्ट आपले तयार झालेले आहेत आणि अशा पद्धतीने वरच्या कमरेचा आणि खालच्या घेरचा. आता इथं जर तुम्हाला वाटत असेल की खाली टोकाला खूप टोक आलेला आहे तर तुम्ही तिथं बरोबर सुद्धा करू शकता, पण आता इथं नाही, मी राहून देते, नंतर बघूया. आणि इथं पहा अशा पद्धतीची आहे साडी. आता ही ऑर्गेन्झामध्ये साडी आहे, इतकी पातळ आहे आणि इतकी सॉफ्ट आहे ना साडी. आणि साडीचं सूत ऑर्गेन्झामध्ये अगदी मऊ मऊ आणि सॉफ्टमध्ये सूत याचं आहे. तर आता ही पहा पदराचा भाग. आता जो पदराचा शेवटचा ही भाग आहे ना, एवढा डिझाईनमध्ये होता तर तेवढा मी वरी जो काही आपला वरचा घेराच्या वरचा ब्लाऊज आहे ना, तो ब्लाऊज अगोदर स्टिच करून घेणार आहे, म्हणजे कट करून घेणार आहे याच्यामध्ये. आता हे जेवढा काही येते ना तेवढं आपल्याला कट करून घ्यायचं. पाहू शकता आता इथं मी ठेवलेलं आहे एकावर एक, कारण आपल्याला पुढच्या एकाच कोणताही एक पार्ट ठेवून आपण कट केलं तरीही चालतं. इथं पहा अशा पद्धतीने आता आपल्याला फक्त थोडं थोडंच कट करायचं, जास्त एकदम कट टू कट नाही करायचं, थोडंसं मार्जिन ठेवायचं वरती आणि आपण कट करायचं, जेणेकरून अजून आपल्याला अस्तर जॉईन करताना ते मार्जिन एक्स्ट्राचं नंतर कट करता येतं. आणि अशा पद्धतीने आता मी दोन्ही पण पार्ट वेगवेगळे करून घेते.
पाहू शकता तुम्ही. आणि आता काय करायचं आपल्याला, हे सुद्धा आपला मागचा पार्टसुद्धा त्याच्यावरती ठेवून हे फोल्ड करून ठेवून द्यायचं. आता हे बाकीचं नंतर मी पूर्ण तुम्हाला स्टिचिंगच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे की कसं तयार करायचं, कसं शिवायचं आहे. आता हे जे काही उरलेली आहे साडी, आता ह्या सगळ्या साडीची आपल्याला घडी घालून घ्यायची आहे. आता इथं घडी कशी घालायची ते तुम्हाला सांगते. आता फोल्ड करायचं, परत फोल्ड करायचं. तुम्ही जितकं तुम्हाला घेर हवा आहे तुम्ही तितकं फोल्ड करू शकता. आणि अशा पद्धतीने आता इथं आपल्याला काही तिरकं काही नाही करायचं, जशी आहे साडी तशीच आपल्याला सरळ घडी घालायची आणि सरळ आपल्याला ठेवून कट करून घ्यायचे. आता मी पहिले घडी घालून घेते. इथं पहा अशा पद्धतीने घडी घातलेली आहे. आता तुम्हाला जितका घेर हवा आहे ना तुम्ही तितकी तुम्ही घडी घालू शकता. इथं घडी कशामुळे फक्त घालायची आहे आपल्याला, तर पाहू शकता इथं डबल फोल्ड करून त्यावर परत डबल फोल्ड केलेला आहे. इतका मोठा घेर घेतलेला आहे मी आणि त्याच्यावरती परत डबल फोल्ड केलेलं आहे आणि कट करून घेतलेलं आहे ना. अशा पद्धतीने तुम्ही साडीची घडी घालायची पाहू शकता. कारण तुम्हाला जितकं तुम्हाला घेर हवा आहे तो तुम्ही तितका अंदाज घेऊन कट करू शकता. आणि वरचा तुम्ही उंचीचा जे काही उरलेला भाग आहे तुम्ही तेवढा कट करून घेऊ शकता. आणि अशा पद्धतीने फक्त ते वेगवेगळा आता सुट्टा करायचा आहे आपल्याला, म्हणजे वेगवेगळा पॅटर्न तयार करून घ्यायचा, म्हणजे मागचा आणि पुढचा हे वेगवेगळा. आता हे जे काही वरचं मी काढलेलं होतं, आता उंचीचा जेवढा आपल्याला घेर हवा आहे खाली तेवढा आपण तर कट केला. आता उंचीला हे वरच्या साडीचा पार्ट उरलेला आहे. आता आपल्याला ह्याच्यातच बाही कट करायची. आणि एका साडीमध्ये 10 ते 11 वर्षाच्या मुलीचा पूर्ण घेर वन पीस होऊन सुद्धा साडी उरते आणि एका परत मोठ्या मुलीचा कुर्ता होतो. तर 2 मीटर साडी तर आरामशीर उरते. तर इतका सुंदर ड्रेस होतो दोन्ही पण. मी तुम्हाला नंतर फोटोसुद्धा लावेल. तर अगोदर आपल्याला वन पीस स्टिच करून घ्यायचा आहे आणि नंतर कट कुर्तीसुद्धा स्टिच करून मी तुम्हाला सांगेल, दाखवेल. तर इथं पहा अशा पद्धतीने आता आपल्याला जेवढा फुगा हवा आहे ना बाईला तेवढा कट करायचा. इथं मला फुग्याची बाही करायची होती. आता मी डायरेक्ट बाही नाही कट करणार, कारण मी नंतर करते. आता आपलं इथं पूर्ण कटिंग रेडी झालेलं आहे. आता हे जे काही अस्तर वगैरे सगळं आणि व्हिडिओच्या पुढच्या पार्टमध्ये शिवायचा आहे तो पहा.